शिवकथा नावाचं.
हं.
यात शिव पार्वती संवाद आहे आणि एका कथेद्वारे काही गोष्टी गुप्त ठेवण्याबद्दल सांगितलंय.
बरोबर. आणि यातला मुख्य उद्देश काय ना, की त्या शिकवणीचा गाभा समजून घेणे, म्हणजे कोणत्या गोष्टी इतरांना नाही सांगितल्या पाहिजेत, जेणेकरून व्यक्ती संकट किंवा समजा गरिबी, अपयश यांपासून दूर राहू शकेल.
म्हणजे हे सगळं टाळता येतं असं या कथेतून सुचवलं आहे.
हो. आणि विशेष म्हणजे भगवान शिव स्वतः संन्याशाचं रूप घेऊन ही शिकवण देतात म्हणे.
अच्छा, इंटरेस्टिंग. कथेबद्दल असंही म्हटलंय की जोही पूर्ण ऐकेल त्याच्यावर शिवाची कृपा राहील. तर मग बघूया यातले महत्वाचे मुद्दे.
हो, नक्कीच.
सुरुवात होते एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या गोष्टीने. त्याचा धंदा एकदम तेजीत असतो. पण तो काय करतो, आपल्या कमाईचा रहस्य म्हणजे पद्धत बायकोला सांगतो आणि मग गडबड होते.
अगदी.
अरे.
आणि इथेच पहिली शिकवण आहे, म्हणजे पत्नी न कळतपणे ते रहस्य सगळ्यांना सांगून टाकते. मग काय होतं, इतर लोक त्याची पद्धत वापरू लागतात, स्पर्धा वाढते आणि त्याचा धंदा बसतो, तो गरीब होतो.
अरे रे.
मग संन्यासी रूपात आलेले शिव त्याला विचारतात, अरे तू तुझं रहस्य कोणाला सांगितलंस का? तेव्हा तो कबूल करतो की हो, पत्नीला सांगितलं होतं. यातून लगेच स्पष्ट होतं की आर्थिक गोष्टी म्हणजे कमाईचे स्रोत वगैरे हे गुप्त का ठेवायला हवं.
बरोबर. म्हणजे केवळ धंद्यातलं नुकसान नाही, तर कदाचित लोकांचा मत्सर किंवा वाईट नजर लागणं हे पण टाळता येतं, बरोबर ना?
हो, अगदी. मग संन्यासी दुसरी कथा सांगतात, एका गरीब माणसाची. ती पण खूप रंजक आहे.
हो, काय आहे त्यात?
ती कथा पण याच गुप्ततेच्या मुद्द्यावर जास्त भर देते. थोडक्यात सांगते, तो माणूस जंगलात पोपट आणि मैनेच्या पिल्लांना सापापासून वाचवतो. मग ते पक्षी कृतज्ञता म्हणून त्याला रोज मौल्यवान मोती आणून देतात.
काय सांगताय, रोज?
हो, आणि त्या मोत्यांमुळे तो गरीब माणूस श्रीमंत होतो. पण इथे परत तोच मुद्दा येतो, गुप्तता राखण्याचा.
म्हणजे इथेही तोच घोळ होतो का? तो घरी परतल्यावर पत्नीला सांगतो का हे सगळं?
अगदी. तो बायकोला सगळं सांगतो की मोती कसे मिळतात. आणि मग बघा गंमत.
काय होतं?
नगराचा राजा आजारी पडतो आणि वैद्य काय सांगतात की राजाला बरं व्हायचं असेल तर पोपटाच्या पिलाचं मांस खायला हवं.
अरे देवा.
आणि योगायोग बघा, या माणसाची पत्नी गप्पा मारताना शेजाऱ्यांमध्ये बोलून जाते की अहो, माझा नवरा तर पोपट सहज आणू शकतो.
अच्छा, म्हणजे इथे पण तेच, गुप्तता न पाळल्यामुळे.
हो. ही गोष्ट राजाच्या कानावर जाते.
बापरे, मग?
राजा त्याला बोलावतो.
हो ना.
राजा त्याला फरमान सोडतो की पोपटाचं पिल्लू आण, नाहीतर तुझ्या कुटुंबाला शिक्षा देईन.
म्हणजे काय धर्मसंकट! ज्यांनी मदत केली त्यांच्या जीवावर उठायची वेळ आली, फक्त एक रहस्य उघड केल्यामुळे.
बरोबर. म्हणजे बघा, केवळ आर्थिक नाही तर जीवावर बेतण्यासारखं संकट येऊ शकतं.
खरंय.
कथा पुढे काय वळण घेते?
कथा पुढे जाते, त्यात अजून बरीच संकटं येतात, राजकुमार येतो, राजकुमारी येते, पण आपण मूळ मुद्द्यावर येऊया.
हो.
ही सगळी कथा सांगितल्यावर संन्यासी रूपातले शिव त्या पहिल्या व्यापाऱ्याला पुन्हा गुप्ततेचं महत्त्व समजावून सांगतात आणि त्यांनी काही गोष्टी अगदी स्पष्टपणे सांगितल्यात, ज्या कधीच कोणाला सांगू नयेत.
अच्छा, कोणत्या आहेत त्या गोष्टी, सांगाल का?
हो. पहिलं म्हणजे घरात किती पैसा आहे, संपत्ती किती आहे किंवा कमाईचे मार्ग कोणते आहेत हे सांगू नये.
हां, कारण त्याने द्वेष, चोरी वगैरे होऊ शकते.
बरोबर. दुसरं, पती पत्नीमधल्या अगदी खाजगी गोष्टी, मग ते प्रेम असो किंवा भांडण तंटा.
हो, नाहीतर समाजात मानहानी होऊ शकते.
अगदी. तिसरं, कुटुंबातला कलह, घरात झालेला काही मान अपमान, कारण लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात.
हे पण महत्वाचं आहे. अजून?
चौथा म्हणजे स्वतःची एखादी मोठी कमजोरी किंवा अगदी आपल्या प्रगतीचं रहस्य.
कमजोरी सांगितली तर लोक पाय खेचतील आणि प्रगतीचं रहस्य सांगितलं तर अडथळे आणतील, असं काहीच.
ध्यान, दानधर्म, सेवा हे सुद्धा गुप्त ठेवावं.
पुण्यकर्म गुप्त? ते का? ते तर चांगलं काम आहे, लोकांना कळायला नको का?
शिव म्हणतात की ते जाहीर केल्याने किंवा त्याचा गाजावाजा केल्याने त्याचं पुण्य कमी होतं आणि कर्त्याच्या मनात कुठेतरी अहंकार येऊ शकतो.
अच्छा, हा विचार आहे त्यामागे.
हो. आणि तसंच आपल्या अपयशाबद्दल किंवा चुकांबद्दल सतत बोलणं टाळावं, त्याने आत्मविश्वास कमी होतो.
लोकांच्या नजरेतही किंमत कमी होते मग.
बरोबर. आता या प्रतिलेखात स्त्रियांबद्दल एक उल्लेख आहे, तो आपण जसा आहे तसा सांगूया.
हो.
स्त्रोतात असं म्हटलं आहे की स्त्रियांच्या पोटात काही गोष्टी राहत नाहीत, त्यामुळे कुटुंबावर संकट येईल अशी कोणतीही गोष्ट त्यांना सांगू नये. हे आम्ही स्त्रोतात दिलेल्या माहितीनुसार सांगत आहोत, यात आमचं मत नाहीये.
ठीक आहे, म्हणजे ही स्त्रोतातली माहिती आहे.
हो. आणि शेवटी भगवान शिव मौनाचं महत्त्व सांगतात. त्यांच्या मते मौन, संयम आणि गोपनीयता हे तिन्ही घटक सुख, संपत्ती आणि मानसिक शांती टिकवण्यासाठी खूप आवश्यक आहेत.
म्हणजे हे एक प्रकारचं संरक्षण कवच आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी, सर्वात मोठं संरक्षण कवच.
तर ह्या सगळ्या चर्चेतून, ह्या स्रोतामधून मुख्य शिकवण ही मिळते की आपल्या आयुष्यात कोणती माहिती कधी, कुठे आणि किती प्रमाणात सांगायची याचा विवेक बाळगणं फार महत्वाचं आहे.
बरोबर.
ह्यातून एक विचार नक्कीच मनात येतो की आजच्या जगात जिथे सगळं शेअर करण्याचा ट्रेंड आहे, सोशल मीडिया आहे, तिथे या प्राचीन शिकवणीचा आणि आपल्या आधुनिक जीवनशैलीचा ताळमेळ कसा साधायचा हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.